चला तर आज बनवूयात सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारे असे पौष्टिक आणि हेल्दी मिक्स डाळीचे अप्पे. तर हे बघा, सर्वात पहिले आपल्याला इथे अप्प्यांसाठी तांदूळ लागणार आहेत. तर तांदूळ मी इथे जवळपास 2 कप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते तुम्ही वापरू शकता. नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे अर्धा कप चणा डाळ, त्यानंतर अर्धा कप उडीद डाळ घेतलेली आहे. तर तुमच्याकडे धुतलेली डाळ असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. मी इथे शिलकीवाली डाळ वापरलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान व्यवस्थित अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याचा पूर्णपणे पावडर निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता नंतर मी यामध्ये पाणी घालत आहे. तर हे बघा, हे आपल्याला जवळपास 5 ते 6 तास भिजत ठेवायचे आहेत. आता ही डाळ पण मी अशीच भिजत ठेवणार आहे. नंतर भिजल्यानंतर यामधला छिलका काढून घेणार आहे. तर हे बघा, जवळपास 6 तास झालेले आहेत आणि इथे आपली डाळ छान भिजलेली आहे. बघू शकता, चणा डाळ एकदम परफेक्ट भिजलेली आहे आणि या उडीद डाळीचा पण मी छिलका काढून घेतलेला आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही डाळ पाणी घालत छान बारीक वाटून घ्यायची आहे. तर मी इथे ह्या दोन्ही डाळी आणि तांदूळ वाटून घेतलेला आहे. आता हे आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. त्यानंतर हे आपल्याला आता रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवायचे आहेत. तर यामध्ये मी पाणी वगैरे काहीही टाकलेला नाही आहे. जरी तुम्हाला जाड किंवा पातळ पाहिजे असेल तर ते तुम्ही फर्मेंट झाल्यावर पीठ टाकू शकता त्यामध्ये. तर हे बघा, सकाळी बघू शकता इथे आपला पीठ हा खूपच छान फर्मेंट झालेला आहे. बघू शकता पिठाला आलेली जाडी एकदम मस्तपैकी हा फर्मेंट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये पुढील साहित्य घालायचे आहेत. तर हे बघा, मी इथे प्लेनच अप्पे करणार आहे, त्यामुळे मी इथे कोणतेच व्हेजिटेबल्स टाकलेले नाही आहेत. यामध्ये फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे चवीपुरतं. तर मी इथे चवीपुरतं मीठ घालत आहे आणि आता आपण हा बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, जरी बॅटर तुम्हाला थोडा घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता इकडे मी हा अप्पे पात्र घेतलेला आहे आणि याला अशा प्रकारे ऑइल लावून घेत आहे. आता आपल्याला एक एक करून पूर्ण अप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर अप्पे आता आपण तयार करून घेतलेले आहेत. आता यावरती झाकण ठेवत आपल्याला हे जवळपास 4 ते 5 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आहेत. आता हे बघा, झाकण आपण काढलेलं आहे आणि अप्पे आपण दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊयात. तर या पण बाजूना आपल्याला अप्पे 3 ते 4 मिनटं ठेवायचे आहेत.
आणि दोन्ही बाजूने छान हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारचे हे मिक्स डाळीचे आप्पे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर एकदम हेल्दी आणि पौष्टिक असतात. तर हे आप्पे तुम्ही शेंगदाण्याच्या किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.